माणसाची जी क्वालिटी असते ती त्यांच्या कामाच्या रूपातून दिसत असते. मला आदरणीय प्रकाश भाऊंची एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते तुम्हाला. ते जरीही नगराध्यक्ष म्हणून किंवा सभागृह नेते म्हणून shirur नगर परिषदेत ज्यावेळेस ते असतील, तिथे असतील काही वेळेसाठी, काही काळासाठी, तर त्यांनी चहाचा सुद्धा खर्च तो स्वतः दिलेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं बिल हे नगरपालिकेकडं दिलेलं नाही. पंचवार्षिकला जरी ते आपल्यात नसतील तरी मला असं वाटतं आपण त्यांच्या विचारधारेसोबत गेलं पाहिजे. आज आमच्या आई ज्या उभ्या आहेत नगराध्यक्ष पदासाठी, सौ अलकाताई खांडरे, तर त्या सुद्धा त्या विचारधारेतल्याच आहेत. त्यांचा अनुभव, दोन वेळा नगरसेवक असताना उपनगराध्यक्ष पद म्हणून आदरणीय रसिक भाऊंच्या आशीर्वादाने, प्रकाश भाऊंच्या मार्गदर्शनाने त्यांना ती करण्याची संधी मिळाली, ते पद भूषवण्याची संधी मिळाली. त्या संधीचं त्यांनी दोन्ही वेळेस सोनं केलंय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण shirur नगर परिषद 2025च्या निवडणुकांची रणधुमाळी पाहतोय आणि यामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जे की नगराध्यक्ष पदासाठी आहेत ते म्हणजे अलकाताई सुरेश खांडरे यांची मुलाखत घेण्यासाठी आलो होतो. परंतु आज त्या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत, त्यामुळे आपण त्यांचे चिरंजीव शंतनू भैया खांडरे यांची आज मुलाखत घेणार आहोत. दादा, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर काय सांगाल दादा, आता ह्या मागच्या काही दिवसांमध्ये ज्या काही राजकीय घडामोडी आपल्या shirurमध्ये घडल्या त्याविषयी काय भाष्य कराल?
सगळ्या गोष्टी अचानक घडून आल्यात. आदरणीय आमचे प्रकाश भाऊ धारीवाल shirur शहराचा कायापालट करण्यात त्यांच्या घराण्याचा खूप मोठा हात आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या आज नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अधिकृत पदाच्या उमेदवार आहेत, माझ्या आई सौ अलकाताई सुरेश खांडरे यांनी आदरणीय रसिक भाऊंच्या सोबत 2002 सालापर्यंत, 1996 ते 2002 बहुतेक असंच काहीतरी कालावधी होता, त्यावेळेस त्यांनी रसिक भाऊंच्या सानिध्यात राहून काम केलेलं आहे नगर परिषदेमध्ये. तो एक अनुभव आमच्या आईंचा खूप दांडगा आहे. त्यावेळेस भाऊंनी आमच्या आईमध्ये काय पाहिलं, त्यांचं म्हणजे वक्तृत्व असेल, त्यांच्या कामाची पद्धत असेल, त्या गोष्टीला अनुसरून त्यांनी त्यावेळेस अलकाताईंना उपनगराध्यक्षपद दिलं.
बरोबर.
तदनंतर 2006 साली परत election लागलं. त्यावेळेस सुद्धा अलकाताईंना त्यांनी चान्स दिला नगरसेविका पद भूषवण्याचा. त्याचबरोबर त्यांनी नगरसेविका असताना परत उपनगराध्यक्ष पद भूषवलं. सांगायचं तात्पर्य एवढंच तुम्हाला की माणसाची जी क्वालिटी असते ती त्यांच्या कामाच्या रूपातून दिसत असते.
बरोबर.
आणि धारीवाल घराण्याने आमच्यावर ज्या ज्या वेळेस जी काही जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे ती जबाबदारी अलकाताईंनी एकदम पारदर्शीपणे पार पाडलेली आहे.
आता पारनेर असो, श्रीगोंदा असो, या परिसरामध्ये देखील अलकाताईंचं नाव घेतलं जातं किंवा आपल्या खांडरे कुटुंबियांचं नाव घेतलं जातं, तर त्या पाठीमागं नेमकी काय पार्श्वभूमी आहे?
तसं सांगायला गेलं तर मी shirur शहरापुरता मर्यादित होतो आधी. माझे मित्र जास्त करून माझे मित्र श्रीगोंदा पारनेर तालुक्यातील जास्त मित्र आहेत.
बरोबर.
आणि त्यांच्या माध्यमातून मला समाज सेवा करण्याची एक संधी मिळत होती वेळोवेळी. मग कुठलंही काम असेल, मी त्या कामांचं म्हणजे केलेल्या कामांचं मी नाही का तुम्हाला काही गोष्टी डिटेल नाही देऊ शकत, बट छोट्या छोट्या गोष्टी असतील, म्हणजे बैलगाडा घाट असेल आमच्या राळेगण थेरपाळमध्ये, त्यानंतर राळेगण सिद्धीमध्ये छोटे छोटे उपक्रम आपण घेतलेले आहेत.
बरोबर.
श्रीगोंदा तालुक्यात असेल, आपण आमचे मित्र आहेत तिथे ओवळे सर म्हणून, त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथे सुद्धा दहीहंडीचा एक मोठा कार्यक्रम घेतला होता. आणि त्या कार्यक्रमाला जवळजवळ 4 ते 5 हजार महिलांनी भाग घेतला होता.
वा.
येस. असे छोटे छोटे उपक्रम मी माझ्या पद्धतीने राबवत गेलो माझ्या मित्रांच्या माध्यमातून. सांगायचं तात्पर्य एकच की म्हणजे माझ्या shirur तालुक्याने तर केलंच केलं मोठं, बट पारनेर आणि श्रीगोंदा या तालुक्यानेही खरंच मला खूप प्रतिसाद दिलाय आणि मला समाजसेवा करण्याचा एक चान्स जो दिला त्यासाठी मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देईल त्यांना.
आणि आता shirur नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहिलं की 2 वेळा उपनगराध्यक्षपद देखील अलकाताईंनी भूषवलं होतं. या काळामध्ये असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये असेल, कोणकोणत्या कामांचं नियोजन झालं, होणं बाकी आहे, काय सांगाल?
आतापर्यंत जी सत्ता होती ही एक हाती सत्ता आमच्या म्हणजे आमचं दैवत आदरणीय रसिक भाऊ धारीवाल असतील, आमचे मार्गदर्शक प्रकाश भाऊ धारीवाल असतील, यांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास हा शिरूरचा 100% होत आलाय.
बरोबर, बरोबर.
सगळ्याच गोष्टी आपण एकदम होणं ह्या शक्य नसतात.
बरोबर.
त्यांनी त्यांच्याकडनं जेवढं योगदान देता आलं, मला आदरणीय प्रकाश भाऊंची एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते तुम्हाला की प्रकाश भाऊंचं योगदान shirur शहरासाठी इतकं आहे. मी एक छोटीशी गोष्ट सांगतो, छोटंसं उदाहरण सांगतो. ते जरीही नगराध्यक्ष म्हणून किंवा सभागृह नेते म्हणून shirur नगर परिषदेत ज्या वेळेस ते असतील, तिथे असतील काही वेळेसाठी, काही काळासाठी, तर त्यांनी चहाचा सुद्धा खर्च तो स्वतः दिलेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं बिल हे नगरपालिकेकडं दिलेलं नाही.
बरोबर.
ही एक छोटीशी गोष्ट आहे. यावरून माझ्या शिरूरच्या मायबाप जनतेला मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी जे आतापर्यंत आपल्याला भरभरून दिले पंचवार्षिकला जरी ते आपल्यात नसतील तरी मला असं वाटतं आपण त्यांच्या विचारधारेसोबत गेलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आज आमच्या आई ज्या उभ्या आहेत नगराध्यक्ष पदासाठी, सो अलकाताई खांडरे, तर त्या सुद्धा त्या विचारधारेतल्याच आहेत.
बरोबर.
याच्या पलीकडे मला नाही वाटत काही सांगायची जास्त गरज आहे.
आता अलकाताईंचं जर पाहिलं काम तर तरुणांमध्ये जास्त क्रेज आहे, कारण बरेच लोकांनी आपण खाली एक मागे एक व्हिडिओ देखील टाकला होता, त्याच्यामध्ये देखील खूप साऱ्या कमेंट शिरूरकरांनी केल्या. अलकाताई खांडरे ह्या नावापाठीमागं नेमकं असं काय वलय आहे की ज्यामुळे ही सगळी प्रसिद्धी मिळते किंवा लोकांच्या मनात बसतात?
तेच तेच सांगायचा प्रयत्न करतो मगाशी मी की सगळ्यात महत्वाची गोष्ट एक नंबरची जी आहे त्यांचा अनुभव. दोन वेळा नगरसेवक असताना उपनगराध्यक्ष पद म्हणून आदरणीय रसिक भाऊंच्या आशीर्वादाने, प्रकाश भाऊंच्या मार्गदर्शनाने त्यांना ती करण्याची संधी मिळाली, ते पद भूषवण्याची संधी मिळाली. त्या संधीचं त्यांनी दोन्ही वेळेस सोनं केलंय.
बरोबर.
याची पोचपावती म्हणून यंदाच्या निवडणुकीत आपल्याला शिरूरकर हे दाखवून देतील.
बरोबर
दुसरा पॉईंट ऑफ व्ह्यू माझा असा की त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे, अनुभव हा एक भाग, त्यांची जी त्या अनुभवातून काम करण्याची जी पद्धत आहे, एका चित्ताने काम करणं. तिसरी गोष्ट की नॉन करप्शन, ह्या गोष्टीला मात्र मी फुल सपोर्ट करतो माझ्या आईसाठी. एकही रुपयाचा भ्रष्टाचार न केल्याचं आम्हाला आमच्या गावकऱ्यांनी 100% ही उमेदवारी देऊन महाविकास आघाडी मार्फत त्याची आम्हाला 100% ते पावती देतात, द्यायचंच काम करतायत.
त्यांच्या कामांविषयी काहीतरी माहिती सांगा.
त्यांच्या कामांविषयी म्हणजे साहेब तुम्हाला सांगतो, गणेशनगर असेल आपल्या स्टेट बँक कॉलनीच्या बाजूला, गुजरमाळा आणि स्टेट बँकेच्या बाजूला, तिथे पाईपलाईनचं काम एक मम्मीच्या हाताने व्यवस्थित झालेलं आहे, तातडीने करून घेतलेलं काम होतं ते.
बरोबर.
त्यानंतर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपलं आंबेडकर उद्यान असेल, त्या ठिकाणी आईचं योगदान बऱ्यापैकी होतं. आदरणीय रसिक भाऊ आणि प्रकाश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखालीच या गोष्टीचं आम्ही काम करू शकलो होतो, नाहीतर शक्य नव्हतं ते.
ते होऊ शकत
आणि आजच्या मितीला अशी परिस्थिती आहे की मार्गदर्शन हे गरजेचं आहे, पण पाहूयात आता पुढे काय काय होतं ते.
एकंदरीत आता सध्या प्रचार जोरात सुरू आहे, तर लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
ओके. प्रचारादरम्यान आम्हाला जो अनुभव येतोय, तुम्ही आता साहजिकच आहे, तुम्ही मीडियामध्ये लक्ष घालून असाल, कुणाचे काय क्लिप्स येतात, कुणाचे काय फोटोज काय येतात ते. बट आमच्याकडं येणारा जो वर्ग आहे, आमच्या प्रचारात येणारा जो वर्ग आहे हा 100% त्या त्या प्रभागातला आहे.
बरोबर.
जिथे जिथे प्रभागात आमच्या प्रचार फेऱ्या होतात त्या त्या प्रचार फेऱ्यांमध्ये तिथली लोकल माणसं खूप शुअरिटीने आमच्यासोबत उतरतायत.
बरोबर.
आणि त्यांना कुठल्याही प्रकारची मनात गुचकी नाहीये की बुवा आपण इथं गेलं पाहिजे की नाही. 100% आम्हाला तो प्रतिसाद येतोय आणि भरभरून भेटतोय. सांगायचं तात्पर्य तेच, परत परत त्याच गोष्टी येतात. ते भाऊंशिवाय shirur अधुरे, प्रकाश भाऊंशिवाय, रसिक भाऊंशिवाय, त्या गोष्टी परत परत आपल्या चर्चेत येतीलच.
बरोबर. बरोबर. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे बऱ्यापैकी लोकांनी सांगितलं की आपण आधार कार्ड असेल, कोणाचे रेशन कार्ड असतील, हे सगळं फ्रीमध्ये काम केलं होतं. त्या संदर्भात काय माहिती द्याल?
नाही. मी तसं मगाशी सांगितलं तसं समाजसेवेसाठी आपण कधीही तत्पर आहोत. मी म्हणजे माझ्या कुठल्याही शिरूरच्या तरुण बांधवाला, आमच्या जोडीदारांना किंवा आमच्या वडीलधाऱ्या माणसांना विचारा, काही नाही, कधीही फोन येऊन द्या, आम्ही त्यांच्या सेवेत हजर आहोत.
shirur शहरामध्ये प्रामुख्याने काय समस्या लोकांच्या दिसतात आहे?
साहेब हे पहा, दिवसेंदिवस जसं दिवस ढळतो येतो ढळतो येतो, तर त्यामध्ये आपल्याला रोज एक नवीन समस्या येतात.
बरोबर.
थोडक्यात मला, मी विजनरी बोलतोय की आपण आपल्या घरात असतो, घरामध्ये आपण आपलं घर ज्यावेळेस मेंटेन करतो, लक्षात घ्या, म्हणजे साफसफाई असेल, घरातून उदाहरण देतोय मी, देण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला, तर कधी तुमचा दरवाजा रिपेअरला येतो, लक्षात घ्या, तो रिपेअर केला, मग कधीतरी तुमची खुर्ची त्रास देते.
बरोबर.
ह्या गोष्टी चालत राहतात, लक्षात घ्या. मग यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे हा सर्वप्रथम प्रश्न आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जास्तीत जास्त जिथे वाहतूक होते, ज्या रस्त्यांवर होते, त्यांचं तुम्ही नियमित मेंटेनन्स ठेवा.
बरोबर.
दुसरा मुद्दा की जे आपला आता फिल्ट्रेशन प्लांट आहे आपला, तो थोडा अत्याधुनिक करायचं काम करूयात.
बरोबर.
जो आहे तो छान आहे, बट तदनंतर समजा आता गेल्या पंचवार्षिक नंतर 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे काही प्रशासक लागू झालं होतं, ठीक आहे,
बरोबर. एक 3-3.5 वर्षांचा जो गॅप पडला त्याच्यामध्ये अनेक समस्या उद्भवल्या, कारण त्या प्रभागामध्ये नगरसेवक होते परंतु त्या पद्धतीने प्रश्न मांडून लगेचच्या लगेच निरासरण होत नव्हतं. प्रशासक नेमल्यामुळे थोड्याशा अडचणी नागरिकांच्याही झालेल्या आहेत.
हो, की जेव्हा प्रशासक लागू होतं, 3-3.5 वर्षाचं 4 वर्षाचं प्रशासक लागू होतं, ते लागू झालं असताना एक 4-6 महिने सुरळीत गेले.
त्याविषयी काय सांगाल?
त्यानंतर जे प्रश्न उद्भवत होते त्यानंतर तेच सांगितलं मी तुम्हाला, मेंटेनन्स, जो रोड मेंटेनन्स आहे तो झालेला नव्हता.
बरोबर.
त्यानंतर काही पिण्याच्या पाण्याच्या समस्या होत्या. आज आपली जी केटी आहे, पिण्याच्या पाण्याचा जो साठा होतो आपल्या केटीवर, केटीची आज दयनीय अवस्था आहे. तिची व्हॅलिडिटी संपलेली आहे.
बरोबर.
आज सर्वप्रथम माझ्या समोर जो प्रश्न आहे तो आहे माझ्या शिरूरकरांना पिण्याचं पाणी कसं भेटेल. एक मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला गोष्ट खदखदीने सांगतो की पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा कसा मार्गी लावता येईल?
बरोबर.
तर जी केटी आहे तिच्यातून बरचसं पाणी लीक होत आहे, पुढे पुढच्या बाजूला येते, परत साठा कमी पडतोय आपल्याला.
बरोबर. बरोबर.
त्याची झळ आपल्याला प्रत्येक उन्हाळ्यात सोसावी लागते. तर सगळ्यात म्हणजे प्रायमा फेसा काम ते झालं पाहिजे.
बरोबर.
रोडचे मेंटेनन्स आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. दुसरा प्रश्न असा असेल आमच्या समोर, शहराच्या सुरक्षितेसाठी CCTV surveillance.
बरोबर.
त्यानंतर इमर्जन्सी कॉल सेंटर, जो की मला असं वाटतं, माझी संकल्पना अशी आहे की जो आपल्या शिरूरमध्ये नवीन नगर परिषदेत आपण ती संकल्पना राबवली पाहिजे.
बरोबर.
कुठल्याही महिलेला एक आपण स्पेसिफिक नंबर देऊयात, महिलेला, वृद्धाला, तरुणाला, लहान मुलांना कुठल्याही प्रकारचा तिथं त्यांना जर अडचण भासत असेल कुठल्याही प्रकारची,
एक प्रकारे इमर्जन्सी सर्व्हिस देणारी एक टीम पाहिजे.
एक टीम हवी आपल्याला ती, जेणेकरून तुमच्या गावातलं प्रत्येक नागरिक हा 100% सुरक्षित असावा.
गावामध्ये अनेक नाले आहेत, त्या नाल्यांची दुर्गंध, उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपलेच उमेदवार आहेत अमोल चव्हाण, यांनी देखील हा प्रश्न मांडला होता की नाल्याची दुर्गंधी खूप पसरते, तर त्या संदर्भात काय उपाययोजना करण्याचा विचार आहे?
सर, मला असं वाटतं माझ्या जे पाण्यात आहे ना, तर ते जी नाल्याची जी दुर्गंधी पसरते तर त्याला कव्हरिंग ज्यावेळेस करूयात आपण, कव्हरिंग आता ते ओपन आहेत, त्याला कव्हरिंग करूयात,
अंतर्गत नेण्याचा प्रयत्न करताय.
हा, येस, त्याला अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे.
आदरणीय प्रकाश भाऊंच्या कालावधीमध्ये अनेक कामं झालेली आहेत, त्यांच्या आशीर्वादाने अनेक कामं आपली मार्गी लागली आहेत, परंतु आजही काही समस्या shirur शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, जसं की रस्त्याचा प्रश्न असेल, जो की नवीन नगरपालिकेच्या पलीकडील जो रस्ता आहे पुढे बायपासपर्यंत कुठेतरी खड्डे वगैरे पडलेले आहेत, याविषयी काय सांगाल?
एक एक्झाम्पल घ्या तुम्ही, एक उदाहरण घ्या. तुम्ही गाडी आहे तुमच्याकडे, ती गाडी तुम्ही जर 4 दिवस बंद ठेवली, 4 दिवस बंद ठेवली म्हणजे जसं प्रशासक लागू झालं ते सांगतोय मी तुम्हाला, तिचा जर तुम्ही दैनंदिन वापर केला नाही,
म्हणजे मेंटेनन्स जर नाही केला,
मेंटेनन्स केला नाही तर त्या गोष्टी तुमच्या समोर येणारच ना सर. मी तरी तुम्हाला मगाशी काय म्हणलो की 4-6 महिने व्यवस्थित, 7-8 महिने व्यवस्थित गेले, पण नंतर मेंटेनन्सच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला प्रश्न उद्भवणार आहेत. मी तुम्हाला परत एकदा तेच सांगतो, दर 7 महिन्याला, 8 महिन्याला, 12 महिन्यांना या रस्त्याचं मेंटेनन्स झालं पाहिजे.
बरोबर.
रस्त्यांचं ज्या ज्या ठिकाणी 24 तास वाहतूक होते त्या ठिकाणी.
मतदार हा राजा असतो, तो ठरवतो की कुणाला निवडून द्यायचं, तर त्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी शिरूरच्या जनतेला कळकळून विनंती करेल की तुम्ही तुमचा नगराध्यक्ष असेल, तुमच्या प्रभागातले नगरसेवक असतील, यांना मतदान करताना जरूर हा एक विचार करा की आपण आता गेली पंचवार्षिक झाल्यानंतर 3.5 वर्षाचा गॅप आहे, त्यामध्ये खूप काही मेंटेनन्सची कामं आहेत, खूप काही प्रश्न आहेत आपल्यासमोर. आणि ज्यावेळेस ही निवडणूक झाल्यानंतर जे कोणी तिथे जाणार आहेत हे अनुभवी असावेत, स्थानिक असावेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ते नॉन करप्टेड असावेत. आणि आपल्या शिरूरच्या जनतेला, सुज्ञ जनतेला खरंच मला कल्पना आहे की माहीत आहे कुठे कौल द्यायचा, कुठे नाही द्यायचा.
तर मित्रांनो, आज आपण शंतनू भैया खांडरे यांच्यासोबत जी चर्चा केली त्या चर्चेविषयी तुम्हाला काय वाटतं आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा. अजून आपल्या काही मुलाखती घेणं बाकी आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. तर भेटूयात एका नवीन विषयासह, नवीन मुलाखतीसह आपल्या shirur katta या चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.